Shree swami samarth. अयोध्येतील राम मंदिरात रामलल्ला विराजमान झालेले असून सोमवारी 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते pran pratishtha होणार आहे. ज्या दिवसाची शेकडो वर्षापासून वाट पाहिली जात होती तो दिवस अखेर जवळ आला आहे. भव्य असे राम मंदिर बनून तयार आहे आणि या राम मंदिरात होत असलेल्या या सोहळ्याच्या निमित्ताने जगभरातील राम भक्तांच्या मनात उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हा दिवस दिवाळीसारखा साजरा केला जाणार आहे. या दिवसाचे साक्षीदार होण्यासाठी देशभरातून नाही तर जगभरातून हजारो लोक अयोध्येत येणार आहेत. 22 जानेवारी रोजी मोजक्या लोकांनाच येथे प्रवेश मिळणार आहे. त्यानंतर मात्र सर्वांसाठी हे मंदिर खुले होणार आहे. सध्या घरोघरी जाऊन रामभक्त लोकांना अयोध्येतून आलेल्या अक्षदा देत आहेत. याच्या माध्यमातून लोकांना अयोध्येत येण्याचं निमंत्रण देखील दिलं जात आहे. पण अनेक जणांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की या अक्षदांचे काय करावे? तर बघा, भारतीय परंपरेनुसार प्राचीन काळापासून लोक त्यांच्या घरी कोणत्याही शुभ कार्यासाठी लोकांना आमंत्रित करण्यासाठी अक्षदाचा वापर करत असत. लग्नाची पत्रिका देण्यासाठीही देखील अनेक जण त्यासोबत अक्षदा देत असत, जे हळदीने रंगवलेले असतात, म्हणजे पिवळ्या अक्षदा. त्याला हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये अक्षदा वापरल्या जातात. तर अक्षदा म्हणजे काय? तर ज्या क्षय होत नाहीत, ज्या कधीही खंडित होत नाही, ज्यामध्ये कधीही खंड पडत नाही, जे कधीही संपत नाही, ते अक्षय म्हणजे ते अक्षदा. आणि अक्षदा म्हणून तांदळाला ओळखलं जातं. आपल्याकडे पूर्वी जेव्हा लग्न जमत असतं तेव्हा लग्न जमल्यानंतर लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी घरी पिवळ्या अक्षदा दिल्या जायच्या. अक्षदा दिल्यानंतर निमंत्रण देण्यासाठी किंवा घरामध्ये कोणतंही शुभकार्य असेल तर त्यावेळी शुभकार्याची जेव्हा आमंत्रण दिलं जात असत तेव्हा त्यासोबत अक्षदा दिल्या जात आहात देत असत. त्या अक्षदांचं एवढं महत्त्व आहे. तर ज्या ठिकाणी या अक्षदा ज्यांना ज्यांना मिळालेल्या आहेत तर त्यांनी या अक्षदांचं काय करावं, या अक्षदा आपण या दिवशी कुठे ठेवाव्यात जेणेकरून आपल्याला प्रभू श्री रामांचा आशीर्वाद मिळेल आणि आपण अयोध्येमध्ये जाऊ शकत नाही, आपण मग घरीच रामांची पूजा कशी करावी, घरामध्ये या आलेल्या अक्षदांचा आपण योग्य वापर कसा करावा. तर या ठिकाणी या दिवशी आपल्याला 5 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आपण घरामध्ये दिवाळी साजरी करायची आहे, कारण की 500 वर्षानंतर हा योग जुळून आलेला आहे. आपले प्रभू श्री राम, आपल्या प्रभू श्री रामांचं मंदिर स्थापन झालेलं आहे आणि pran pratishtha आज आहे. तर प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी आपण काही सेवा केल्या, आपल्या घरामध्ये ह्या अक्षदा आपण काही ठिकाणी ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्या घरामधील जे दारिद्र्य निघून जाईल, घरामध्ये अलक्ष्मी निघून जाईल, घरामध्ये सर्व अडीअडचणी निघून जाऊन प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. त्यासाठी या अक्षदांचं काय करायचं, 5 दिवे कुठे लावायचे याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत.
आपल्याला मिळालेल्या ज्या अक्षदा आहेत त्या चिमूटभर अक्षदातील आपण काही अक्षदा या आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो, कारण की ज्योतिषशास्त्रानुसार तांदूळ हे शुक्रग्रहाचे प्रतिनिधी आहेत, ज्यामुळे धन आणि वैभव प्राप्त होतं. त्यामुळे ते तांदूळ तुम्ही लाल कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी देखील येते. तर आपल्याला जी काही अक्षदा मिळालेल्या आहे, चिमूटभर अक्षदा मिळालेल्या आहे, त्यातला तुम्ही एक का दाणा होईना आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकता किंवा तुम्ही जिथे धन ठेवता त्या धन ठेवता म्हणजे आपले दागिने पैसे ठेवते त्या पाकिटामध्ये देखील तुम्ही यातील काही तांदळाचे दाणे ठेवू शकता. त्यानंतर उरलेल्या अक्षदामधील काही अक्षदा तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या जवळच्या मंदिरामध्ये जाऊन देखील देवावर अर्पण करू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरी एखाद्या शुभ कार्यात देखील याचा वापर करू शकता. ज्यांच्या घरामध्ये विवाह होणार असेल म्हणजे लग्न ठरलं असेल तर त्या अक्षदामध्ये तुम्ही ह्या अक्षदा देखील मिसळू शकता. यामुळे प्रभू श्री रामांचा आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतो. याशिवाय औक्षण करण्यासाठी जे तुम्ही तांदूळ वापरता त्या तांदळामध्ये तुम्ही हे तांदूळ मिसळू शकता. तर आपण तिजोरीमध्ये काही अक्षदा ठेवल्या तर उरलेल्या अक्षदा आहेत त्यातल्या चिमूटभर अक्षदा आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण आपलं रोजचं जे साहित्य ठेवतो, सामान ठेवतो, आपले जे तांदूळ ठेवतो त्या तांदळामध्ये, त्या तांदळाच्या राशीमध्ये आपण थोडेसे हे तांदूळ मिक्स करायचे आहेत. त्यामुळे आपल्या या धनसंपत्तीमध्ये, आपल्या ज्या घरामधील ज्या धान्याच्या भांडारामध्ये कधीही कमतरता भासत नाही, ते कधीही क्षय पावत नाहीत आणि आपल्याला अन्नधान्याचा कधीही तुटवडा भासत नाही. त्यासाठी आपल्या स्वयंपाकघरातील धान्यांमध्ये आपल्याला चिमूटभर हे तांदूळ मिक्स करायचे आहेत. तर यानंतर जे उरलेले तांदूळ आहेत ते उरलेले तांदूळ आपण देवघरामध्ये घेऊन जायचं आहे आणि या दिवशी आपल्याला सोशल मीडियाच्याद्वारे आपल्याला राम मंदिराची जी राममूर्तीची pran pratishtha आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच आपण घरामध्ये देखील आपण पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर राममूर्ती असेल, रामांचा फोटो असेल तर त्याची तुम्ही पूजा करू शकता, अभिषेक करू शकता. तर तुमच्याकडे काहीच नसेल तर भगवान विष्णूंची, कृष्णाची मूर्ती असेल त्यावरती देखील तुम्ही पंचामृताने अभिषेक किंवा हळदीने अभिषेक करू शकता. तुम्ही live टीव्हीवरती किंवा फोनवरती राम मंदिरामध्ये जशी pran pratishtha करत आहे ते देखील तुम्ही बघून करू शकता. किंवा ज्या काही अक्षता तुम्हाला मिळालेल्या आहेत त्या थेट अयोध्येतून आलेल्या आहेत आणि प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आपल्या घरापर्यंत पोहोचलेला आहे. आपण जरी जाऊ शकत नसलो तरी हा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. तर ते तांदूळ आपल्याला देवघरामध्ये एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये ठेवायचे आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून अगरबत्ती ओवाळून त्या तांदळाची देखील आपण पूजा करायची आहे. जणू काही रामच आपल्या घरी आलेले आहेत असं समजून आपण त्या तांदळाची जरी पूजा केली तरी देखील प्रभू श्री रामांचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे.
यानंतर या दिवशी आपल्याला सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला घरामध्ये 5 दिवे लावायचे आहेत. तर या दिवशी आपण दिवाळीला जसे मातीचे दिवे लावतो त्याचप्रमाणे मातीचे दिवे आपण घरामध्ये लावायचे आहे, दिवाळी साजरी करायची आहे. आपल्या प्रभू रामांचं आगमन होणार आहे, तर तो आनंद आपण या दिवशी साजरा करायचा आहे. तर मोठ्या उत्साहाने आपण हा दिवस साजरा करूया. तर या दिवशी तुम्ही मातीचे तुम्हाला यथाशक्ती जेवढे जमेल तेवढे दिवे घरामध्ये लावून दिवाळीसारखी रोषणाई करू शकता. परंतु 5 दिवे आपल्याला विशेष ठिकाणी लावायचे आहे, जेणेकरून प्रभू श्री रामांचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. तर घरामध्ये अशा कोणत्या ठिकाणी आपण 5 दिवे लावावे, तर तुम्ही तुमच्या इच्छेने मातीचे जेवढे हवे तेवढे दिवे लावून घरामध्ये रोषणाई करू शकता, दिवाळी साजरी करू शकता. परंतु 5 दिवे आपल्याला अशा ठिकाणी लावायचे आहेत, प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आपल्याला मिळायला हवा आणि आपल्या घरातील ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर व्हायला हव्यात. यासाठी आपल्याला पहिला दिवा हा आपल्याला आपल्या मंदिरामध्ये लावायचा आहे, म्हणजे देवघरामध्ये लावायचा आहे. त्यानंतरचा दुसरा दिवा आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे. त्यानंतरचा तिसरा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. चौथा आणि पाचवा दिवा आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ दोन्ही बाजूला लावायचा आहे, जिथून आपल्या घरामध्ये प्रभू श्री रामांचं आगमन होणार आहे. तर त्यांच्या स्वागतासाठी असे 2 दिवे आपल्याला दोन्ही बाजूला लावायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावायला विसरू नका, कारण की दिवा प्रज्वलित करताना दिव्याला हळदी कुंकू लावून तुम्ही ते मातीचे 5 दिवे घरामध्ये अशा ठिकाणी प्रज्वलित करायचे आहेत. या दिवशी तुम्ही श्री राम रक्षा स्तोत्राचं पठण करू शकता. तुम्हाला काहीच जमत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकता. या दिवशी तुम्ही हनुमान चालिसा देखील वाचू शकता. जर तुम्हाला काहीच करणं जर शक्य नसेल तर तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा देखील तुम्ही पठण करू शकता, 108 वेळा जप करू शकता किंवा तुम्ही दिवसभर जय श्रीराम हा नामघोष देखील करू शकता. त्यामुळे देखील प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. तर या दिवशी असे दिवे तुम्ही नक्की लावा आणि अक्षदांचा हा उपाय नक्की करून बघा, जेणेकरून तुमच्या धनसंपत्तीमध्ये नक्कीच वाढ होईल, तुमच्या सगळ्या अडीअडचणी दूर होतील. तर आपण सगळेजण मिळून आपल्या प्रभू श्रीरामांचं आगमन हे उत्साहानं साजरं करूया. हा दिवस आपल्यासाठी दिवाळीपेक्षाही जास्त मोठा आहे. प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडीअडचणी दूर व्हावेत आणि तुमचं घर हे आनंदाने सुखसमृद्धीने भरून राहावे अशी प्रभू श्रीरामांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय श्रीराम.